नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे आमच्या गणपती बाप्पाचं आणि गौराईंचं विसर्जन. तर सात दिवस झाले आता आपले गणपती बाप्पा आणि गौरी चाललेले आहेत. खूप हे वाटतंय दुःख, आता एवढं आले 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 म्हणता म्हणता चालले पण संपले पण त्यांचे दिवस कसे गेले सहा पाच सात दिवस समजलं नाही. तर बघूया आता पुढचा ब्लॉग कसा येईल. आज पाच सात जणी बायका बोलून आम्ही दोरे घेतो. आमच्याकडे दोरं घेतात, मराठवाड्यात पद्धत आहे ती दोरे घ्यायची. तर मी तुम्हाला दाखवेलच ते पुढं पण बघा. आणि आज आमच्या गौराईंसाठी आणि गणपती बाप्पासाठी प्रसाद बनवला होता शिरा, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. बघा मस्त असा तुपातला शिरा बनवलेला आहे आणि हाच प्रसाद नंतर बायकांना देतो आम्ही.
केले तर एकात सहा पदर येतं आणि एकात पाच पदर येतं, असं मिळून अकरा पदर येतं.
पाच
खोबरं, दुर्वा, सुपारी, लवंग, दालचिनी, लोकर, हे काय ग, आगाडा,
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 खायची पानं, फुलं आणि भोपळ्याची पानं.
फुलं,
हो.
मेन तर भोपळ्याची पा वान पानं पाहिजे ती. ह्या हळदी,
आणि दालचिनी आणि हळकुंड.
दालचिनी आणि हळकुंड.
लेकरवाळं,
हळकुंड बघा असं लेकरवाळं पाहिजे. लेकरवाळं म्हणजे ही असं फट फुटलेलं, त्याला लेकरवाळं हळकुंड म्हणतात.
अच्छा.
तर असं आम्ही दा ही घेतो, दोरं घेतो. तर बघा आमची अशी पद्धत आहे, तुमची कशी आहे कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा.
गाठी दोरं घेण्यासाठी आमच्याकडे महिला आलेल्या आहेत.
कधी यायचं बिल्डर? कधी यायचं मग? वाट वाट बघून नुसतं काय व्हायचंय ग?
आमच्या सगळ्या प्रत्येक वर्षी आहेत, पण ह्या वर्षी जरा कमी झालेल्या आहेत. सगळ्यांना खूप मिस करतोय आम्ही, पण आता काय करणार, प्रत्येकाचं काय काय झालेलं आहे त्याच्यामुळं सगळेजण आता गेलेले आहेत. आता एवढेच आहेत, आणखीन दोन तीन जणी येतील.
इंटरनेटची ताकद त्याच्यावर देव बी संकट देतोय म्हटल्यासारखं.
हा, तेच
हा
तेवढं यायचं ना तेवढंच आम्ही बघितलं.
या ना घरी. घरी ये ना, आता यायचंय नाही काय?
आता यायचं नाही काय घरी?
मग
आणि म्हणजे वरी बी चढावं लागतं, रडलं तरी तर निघायचं नाही दोरं.
नाही म्हणजे राहतात घरी म्हणलं काय हे नाही.
नाही जात नाही म्हणा, पण मग दोरं कसं जातात
लागतंय काय माहिती. तिथे का हळद?
त्यात हळद थोडीशी सोडायची होती अजून.
हा
हळद लई थोडी आहे.
हा आहे तिथं म्हणजे ठेवलेलं आहे ते पण.
दगडाची आहे का माझं पिंड आहे ना.
हो. हा.
ते बघा दोरं घेण्याचं, गाठी घेण्याचं चालू आहे काम.
काय केलं?
असं आमच्याकडं करतात, ही पद्धत आहे.
लय असतं
कमी पडलंय काय?
नाही लय असतं म्हणलं. ही म्हणती लय असते कमी यावं.
म्हणजे भरपूर असतं, ह्यावेळेस जरा कमी आहे असं म्हणते.
हा, ही बी सुकलेलंच टाकलं. माझ्याकडे तर लय होता. माझ्याकडे चांगलं होतं बाई.
आगाडा इकडे आमच्याकडे असं चालायचं, इथूनच आला
अगं ह्यांनी वसईवरून घेऊन आणाय सांगितलं त्यांना, वसईवरून आणले.
वसई.
हा, तिकडे आगाडा कुरडू.
आम्ही ती बाया पूजाय आलत्या ना, आणि त्यातला काढलाय.
पाणी थोडं मान आहे तेच.
आगाडा हराळीचा तर मान आहे. हा.
त्यातनं तेवढं तेवढंच निघाले, जास्त नाही निघाले.
झाले का पाच? कोण घेतंय?
तू तिकडे जाऊन बस ना.
हे बघा इकडे दोरं घेण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. या माझ्या जाऊबाईच आहे, ही सूनबाई आहे.
ए,
नाव घ्यायचं चालू.
विचार करायचं चालेल ना.
मोठ्यानं बोल जरा.
विचार करायचे पण मोठ्याने बोला.
मावसाडे नाव घेतात ना लागतं. नाव घेते खास तुमचं मान राख.
अच्छा. उसाबाई उसाबाई घे.
अच्छा नाही, अच्छा नाही, दरवर्षीच एकच नाव आहे.
सेम आहे.
काही नाव आहे माझं?
हा मग
नाही तिचं ती असत वंदन
हे माझं दुसरं असतं.
हा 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 हा
माते वंदन करते तुला.
<laughs> मला तर एकच येतंय.
हा.
नाही आता नाही घेतलं ती. घेऊ का माणसे?
तीन झालेत माझे.
हा ताई घ्या लवकर,
कोण घेत आहे?
घे अजून तीन तीन बांधून.
शालिनी ताई नाव घ्या.
मंगळसूत्राला दोन वाट्या, सासर आणि माहेर. बिभीषण पाटलाचं नाव घेते.
हिचं बी हीच आहे,
यांचं पण सेम आहे.
बिभीषण पाटलांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
हीच आहे, सारखं असते.
खूप छान, खूप छान.
बोलायचं उसाबाई घे.
उषाताई फार लवकर.
हा येत नाही, मी शिकू का?
असा टाइमला अचानक.
हम्म.
मन सासू माझी मायाळू दीर माझा हाऊस. गौरी गणपतीच्या दिवशी म्हण आपलं साधं सोपं आहे का नाही?
आ, ढाक हातात.
मायाळू सासू सासा मायाळू आहेत ना
आहेच की.
तिने पण सासा माळायचा
तुमच्या सगळ्यांच्या, भांडखोर बी आहे ते तेवढ्याच.
आ, सासूबाई मोठ्या सुनबाईला नाव
तेवढा तर असलंच पाहिजे, त्याशिवाय आम्हाला बी कळत
हा
शिकवतात ते सासू
नाही. काय बोलल्याशिवाय तर आपल्याला कळणार आहे का काय?
हा सासा तुमच्या मायाळू बी आहे
मानसी.
कोण घ्यायचंय का अजून?
ते तेवढ्याच, भांडखोर बी आहे ते तेवढ्याच.
तुम्ही घेतात ना?
कर पूर्ण.
आणि ती राहायचं का नाही हौसी?
पाच झाले का बघ.
हा मग काय, मग भांडखोर सासा भांडखोर बी आहे ते.
हो, आहे, खूप छान आहे.
आम्ही भांडायला बी तेवढंच खंबीर आहे, माया करायला बी तेवढंच खंबीर आहे. आणि दीर पण हौस आहे, घे नाव कोणचं तुला घ्यायचं ती घे, पण माझ्या मनाने ही घ्यावं. हे दोन नाव जाऊ दे. मस्त शिवाजी कमवतोय, मस्त तुझी हौस करतोय शिवा माझा, घे.
गौरी गणपती गौरी गणपती पुढे ठेवल्या समईच्या जोडी, शिवाजीरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
अच्छा छान छान.
वाव मस्त,
ये प्रगती घे ग.
हळदी कुंकवाचं निमंत्रण मिळाले काल, गणेशरावांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल.
अच्छा हा ये, तुझं काय नाव आहे ग बाई?
व्हेरी गुड,
आरती आरती.
आरती कर, आरती आता देवाची.
लक्ष्मीला लावते कुंकू, त्यात पडला मोती. अभिजितरावांचं नाव घेते, भाग्य मानते.
अच्छा
मस्त.
सांगितलं.
आता कोण राहिलं? मीच.
हा, तुम्ही तुमची
ती कुणाचं आहे नाव? माझ्याकडे भरपूर नाव आहे, ती घेते.
घ्या घ्या एक.
सोन्याचा धागा
चांदीची.
चांदीचे चांदीचे थांब. हा.
थांबा थांब, परत बोला.
तूच बोल ना घरचे मावशी.
आ- आ, बोला ना तुम्ही फक्त.
मोठ्यानं बोल जरा.
मावशी घ्या एक नाव तुम्ही.
हा घेते. सोन्याचा धागा चांदीच्या ताटात, धाग्याचं घेते. काय ग, असं होतंय मला. दुसरा घे, दुसरा. गाठी एकात एकात भरल्या पंधरा, एकात भरल्या सोळा, आणि बाबू वाघमाऱ्याच्या लक्ष्मीनं उघडला डोळा.
वाव, मस्त मस्त मस्त.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
आता आम्ही प्रसाद देतोय.
चाळीस भेटला होता ना पहिला?
नाही, हिला भे- गोकुळला भेटला.
त्यांना चाळीस भेटले पहिला, जास्त झाले वाटतं त्यांचे.
गोकुळला चौथा हिला.
आमचे आता दहा एक लाख होते.
हा.
ह्या गौराई आणि गणपती बाप्पा आमच्या छोट सगळ्यात मोठ्या सासूबाईंच्या घरच्या आहे, तिकडे आलेले आम्ही. तर इकडं पण अं, गाठी घ्यायचं चालू आहे.
लास्ट टाइम भेटला.
येऊ तर दे ग.
हा तेच म्हटलं. गौरीची दोरी. चालू दे तुमचं काम. मी जाणे आली होती. का म्हणा मग आहेच ना.
फुल घ्यायचं पूर्ण होईपर्यंत.
नाही म्हणलं मी आवडू ना संध्याकाळी जायचं आधी म्हणलं येते नमस्कार करायला. आज घरीच आहे.
बाई हरावारा ताकाचा डेरा दरमान करा काय मागते? हरावारा ताकाचा डेरा करमान करा काय मागते? हरावारा ताकाचा डेरा दरमान करा काय मागते? हरावारा ताकाचा डेरा दरमान करा काय मागते?
काय म्हणायचं?
आयुष्य.
हरावारा ताकाचा डेरा दरमान करा काय मागते?
गाय गुरु.
गाय गुरु दाखा.
हा.
गौराई माते नमन करते तुला, हनुमानरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
वा वा वा, खूप छान.
आता गणप गौराई काढून झालेल्या आहेत. आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. एवढं साज करतो आपण सगळ्या गोष्टी लावून लावून, आणि आता काढताना बघा कसं होतंय. सगळा पसारा काढून ठेवलेला आहे बघा, हे सगळं भरून भरून ठेवायचं एवढं सगळं. हा पिलू.
दत्ता दिगंबराया हो सावळे मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो सावळे मला भेट द्या हो. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
गणपती बाप्पाचं आपल्या विसर्जन झालेलं आहे. तर मी आता थकून इकडे बसलेली आहे एका ठिकाणी एकदम शांतपणे. आणि इकडे एवढी गर्दी तर आहे ना, भरपूर गर्दी आहे. दाखवते मी तुम्हाला. हे बघा एवढी गर्दी आहे तिकडे, एकदम मस्त कारंजा उडतात आहे पाण्याच्या. आणि हे सगळेजण गणपती बाप्पा तिकडे गेलेत विसर्जन करायला. आणि एवढी गर्दी आज सातवा गणपती जातात, सात दिवसाचे गणपती जातात आहे. इकडे बघा. चला, आणि हा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.